नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल. प्रेक्षक हो, काल राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या समोर या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष असलेले गोपाळराव पाटील यांच्या संदर्भात बातमी वाचली किंवा त्यांचा कार्यक्रम पाहिला तेव्हा अक्षरशः वाईट वाटलं. डॉक्टर गोपाळराव पाटील हे व्यक्तिशः मला ओळखत नाहीत. मी त्या महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे म्हणून त्यांनी कधी मला काही महत्त्व दिलं नाही किंवा त्यांनी कधीही आतापर्यंतच्या कालावधीमध्ये माझ्या पाल्यांना आपल्या महाविद्यालयात प्रवेश दिला नाही किंवा माझं दैनिक म्हणून आणि या महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी म्हणून त्यांनी कधीही एखादी जाहिरात दिलं नाही किंवा वैयक्तिक स्वरूपाचं देखील कधी निमंत्रण दिलं नाही. असं असतानाही या शिक्षणाचा पॅटर्न निर्माण करणाऱ्या डॉक्टर गोपाळराव पाटील यांना संस्थेच्या कारभारासंदर्भात एक पत्रकार परिषद घ्यायची होती आणि ही प्रेस घेण्यासाठी अक्षरशः तेथील उर्वरित जे काही व्यवस्थापन आहे किंवा संचालक मंडळ आहे किंवा सध्याचे जे काही कारभारी आहेत त्यांनी अक्षरशः त्यांना त्या महाविद्यालयात प्रवेश दिला नाही. गेटला कुलूप लावलं तेव्हा त्यांनी गेटवरच पत्रकार परिषद घेतली आणि या महाविद्यालयामध्ये चालू असलेल्या आर्थिक घोटाळ्याच्या संदर्भातले लेखी पुराव्यानिशी आरोप या संस्थेवर केले. माझ्या दृष्टीने Latur चं राजर्षी शाहू महाविद्यालय म्हणजे केवळ शिक्षण देणारी संस्था किंवा केंद्र नव्हे, तर हे या परिसरात, या जिल्ह्यामध्ये संस्कार देणारे एक संस्कार केंद्र असं होतं असा माझा दावा आहे किंवा एक माजी विद्यार्थी म्हणून माझा त्यातला एक अनुभव आहे. मित्रो, या संस्थेमध्ये केवळ डॉक्टर इंजिनियरच घडवले असं नाही, हा प्रकार अशातला असेल, पण संस्था स्थापन झाली तेव्हा हे राजर्षी शाहू महाविद्यालय किंवा ही संस्था म्हणजे एक प्रेरणा केंद्र असं होतं. या जिल्ह्यातील कोणतीही चळवळ असो, आता हमाल मापड्याची असो, हमाल पंचायतची असो, गुमास्त्यांची असो किंवा या शहरामध्ये ST division होण्याच्या संदर्भात असेल किंवा Latur ला जिल्ह्याचा दर्जा द्यावा या मागणीसाठीची चळवळ असेल किंवा Latur ला ब्रॉडगेज यावं या संदर्भातली चळवळ असेल, या प्रत्येक चळवळीसाठी प्रेरणा या महाविद्यालयाने किंवा या महाविद्यालयातील प्राचार्य, प्राध्यापक यांनी दिलेली आहे.
पूर्वीच्या काळी, आज नव्हे पण पूर्वीच्या काळी एखादे महाविद्यालय किंवा एखादी संस्था ही प्राचार्य आणि मुख्याध्यापकाच्या नावावर चालत होती. कुणाचं शाहू कॉलेज तर जे. एम. वाघमारे सर यांचं शाहू कॉलेज असं म्हटलं जायचं. आणि डॉक्टर जे. एम. वाघमारे हे या महाविद्यालयाचे संस्थापक प्राचार्य आहेत. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये त्यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी या शाहू महाविद्यालयाला नावारूपास आणलं. शहराच्या पूर्व भागात हे शाहू महाविद्यालय होतं. तेथून त्यांनी उक्का यांच्या मध्यवर्ती बसस्थानकाच्या समोरची जागा त्यांनी आपल्या वैयक्तिक संबंधातून आणि हरिश्चंद्र रेड्डी व इतर मित्राच्या मदतीने शाहू महाविद्यालयाला मिळवून दिली. तिथं अक्षरशः जंगल होतं, गोडाऊन होतं. त्या ठिकाणी यांनी हे महाविद्यालय चालू केलं. आणि हे महाविद्यालय चालू केल्यानंतर यापूर्वी म्हटल्याप्रमाणे हे संस्कार केंद्र असंच होतं. या महाविद्यालयात प्रत्येक आठवड्यात वेगवेगळे साहित्यिक असतील, विचारवंत असतील यांचं व्याख्यान आयोजित करण्यात येत होतं. प्रत्येक कार्यक्रमात सामाजिक टच होता आणि त्यांनी शिक्षणाबरोबर मोठ्या प्रमाणात एक आदर्श नागरिक घडविण्याचा प्रयोग या महाविद्यालयाच्या वतीनं करण्यात आला असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. पण हे महाविद्यालयाला नंतर नंतर व्यावसायिक स्वरूप आलं आणि इतर जे महाविद्यालय शिक्षण संस्था असतात त्याप्रमाणे याही महाविद्यालयात पैसा आणि अधिकार याला मोठ्या प्रमाणात महत्त्व निर्माण झालेलं होतं. डॉक्टर गोपाळराव पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन या सध्याच्या संस्थेचे सचिव अनिरुद्ध जाधव आणि इतर पदाधिकारी यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. यापूर्वी राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या श्री शिवछत्रपती शिक्षण संस्थेचे सचिव हे सुरुवातीपासनं नारायणराव पाटील होते, पण त्यांच्या पश्चात 2017पासून प्राध्यापक अनिरुद्ध जाधव यांना सचिवपदी नेमलं आणि डॉक्टर गोपाळराव पाटील यांनी आरोप केल्याप्रमाणे ज्या वेळेपासून अनिरुद्ध जाधव हे सचिव झाले त्यावेळेपासून या महाविद्यालयाचे मोठ्या प्रमाणात आर्थिक घोटाळे झाले किंवा वेगवेगळ्या नियुक्त्या झाल्या असा त्यांचा दावा आहे. यांनी त्या त्यावेळी असं म्हणजे आक्षेपही घेतलेले आहेत, धर्मादायकडे किंवा न्यायालयाकडे दादही मागितलेली आहे. गेली वर्षभर झाले या संस्थेमध्ये डॉक्टर गोपाळराव पाटील अध्यक्ष आणि उर्वरित संचालक असा एक मोठा वाद, संघर्ष निर्माण झाला होता. यापूर्वी अशा संदर्भातील अनेक बातम्या ऐकायलाही मिळत होत्या, पण अधिकृतपणे काल डॉक्टर गोपाळराव पाटील यांनी या संस्था चालकाकडून होत असलेल्या कारभाराच्या संदर्भात भांडाफोड केला आहे. त्यांनी गंभीर स्वरूपाचे हे आरोप केलेले आहेत. अशा आरोपानंतर असं वाटतंय की कधी काळापासून आपलं हे Latur शहर शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखलं जातं किंवा नावारूपाला आलं. याच राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या शिक्षणातून या शहरातून, या जिल्ह्यातून मोठे हजारोच्या संख्येनं मुलं हे डॉक्टर झाले, इंजिनियर झाले. एवढेच नव्हे तर हे शाहू महाविद्यालय हे संस्कार केंद्र असल्यामुळं समाजातील किंवा प्रशासनातील प्रत्येक घटकात या महाविद्यालयाचे आज माजी विद्यार्थी वेगवेगळ्या पदावर कार्यरत आहेत किंवा त्यांना या महाविद्यालयाच्या संस्काराचा फायदा झालेला आहे. 2017पासनं या संस्थेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आर्थिक टर्नओव्हर होऊ लागला. डॉक्टर गोपाळराव पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे कोट्यावधी रुपयाचे म्हणजे बेहिशोबी किंवा गैरकारोबार या संस्थेत झालेले आहेत आणि ते या संस्थेचे सचिव अनिरुद्ध जाधव आणि उपाध्यक्ष यांच्या सहीने झालेले आहेत असा त्यांचा आक्षेप आहे. डॉक्टर गोपाळराव पाटील हे संस्थापक अध्यक्ष या संस्थेचे असले तरी त्यांना या संस्थेतून अधिकार पार करण्यात आलेला आहे. आज एवढा मोठा व्यक्ती आहे जो दोन दोन वेळा राज्यसभेवर सदस्य राहिला, एक विचारवंत आहे आणि त्यांची एक अशा स्वरूपाची ख्याती आहे आणि निरपेक्ष भावनेने शिक्षणाचं काम किंवा ज्ञानदानाचं काम करणारे हे गोपाळराव पाटील यांना तिथं होत असलेल्या कारभाराचा जाब विचारताच त्यांना अक्षरशः गेट बंद केलं. ही एक अत्यंत वाईट आणि दुःखद घटना आहे. राजर्षी शाहू महाविद्यालय चा कारोबार अत्यंत चांगल्या पद्धतीने चालला. याला काही जबाबदार फक्त संस्थाचालकच आहेत असं नव्हे, तर या महाविद्यालयाचे प्राचार्य, या महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग हा या संस्थाचालकाहीपेक्षा अधिक जबाबदार आहे. त्यांना या प्रगतीचं श्रेय हे दिलं पाहिजे. डॉक्टर जे. एम. वाघमारे हे या महाविद्यालयाचे संस्थापक प्राचार्य आहेत. त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं या संस्थेचा कारोबार केला. ते एक विचारवंत म्हणून त्यांची ओळख महाराष्ट्रभर होती आणि त्याचा फायदा त्यांनी आपल्या संस्थेसाठी किंवा आपल्या महाविद्यालयासाठी केला. डॉन बास्को म्हणून जे एक ख्रिश्चन मशिनरी होते, त्यांच्याकडून कधी काळी 1 कोटी रुपयाची देणगी डॉक्टर जे. एम. वाघमारे यांनी मिळवली होती आणि त्यांची ती देणगी याच ह्याच्यातून या शाहू महाविद्यालयाची पुढील प्रगती झाली असं आपल्याला म्हणता येईल. या बातम्या ऐकल्यानंतर किंवा डॉक्टर गोपाळराव पाटील यांची पत्रकार परिषद झाल्यानंतर आम्ही या राजर्षी शाहू महाविद्यालयाचे संस्थापक प्राचार्य असलेले डॉक्टर जे. एम. वाघमारे यांची भेट घेतली आणि त्यांना या संस्थेसंदर्भात काय वाटतंय असं विचारलं, तेव्हा त्यांनी अत्यंत दुःखद स्वरूपात किंवा स्वरामध्ये त्यांनी या संस्थेसंदर्भात मला स्पष्टपणे काही बोलता येणार नाही असं म्हटलं आहे. तरी त्यांनी आपल्या शब्दात काय दुःख व्यक्त केलं या संस्थेच्या संदर्भात ते आपण ऐकूयात. काल जी घटना घडली त्या संदर्भात काय वाटतंय आपल्याला सर?
नाही, हे वाचून मला धक्काच बसला आणि मग मागचा सगळा इतिहास म्हणजे मी कॉलेजमध्ये प्राचार्य असतापासूनचा डोळ्यासमोर आला आणि हे असं कसं झालं, इतक्या सचोटीनं ते महाविद्यालय आपण चालवलं आणि हे वाचून वाईट वाटलं.
आणि आपली ही संस्था आतापर्यंत एक प्रबोधनाचं सेंटर असं होतं, त्याला खीळ बसली असं म्हणते.
नाही, प्रबोधनाचं सेंटर ते मागेच बंद पडलं केव्हाच, पण शैक्षणिक दृष्टीनं व्यवस्थित चालू होतं. यानंतरही ते व्यवस्थित चालावं अशी आमची अपेक्षा आहे.
कुठली संस्था किंवा पक्ष किंवा सरकार चालवत असताना त्यात जे विश्वस्त म्हणून आहेत त्यांच्यात एक वाक्यता असणं आवश्यक आहे, त्याशिवाय योग्य कारोबार होतच नाही. पण कालच्या पत्रकार परिषदेनंतर या राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या शिवछत्रपती शिक्षण संस्थेतील पदाधिकाऱ्यामध्ये उभी भेग पडली आहे किंवा फट पडली आहे असं म्हणता येईल. आता हे जुळून येणं अशक्य असंच वाटतं आहे. पण ही घटना म्हणजे Latur च्या विकासासाठी अत्यंत त्रासदायक आहे किंवा हानिकारक आहे. Latur ला शिक्षणाची पंढरी म्हणून ओळखलं जात असताना यांच्या या संस्थेतील फूट हे या शिक्षणाची पंढरी या नावाला काळीमा फासणारी आहे. या संस्थेमध्ये विशिष्ट व्यक्तीच्या हातात अनेक वर्ष सत्ता आल्यानंतर किंवा पैसा आल्यानंतर हे असंच होतं. हे इतर संस्थेमध्ये किंवा राजकारणात किंवा पक्षामध्ये लक्षात येतं, तसाच प्रकार या महाविद्यालयाच्या संस्थेमध्ये निर्माण झालेला आहे. पैसा आणि अधिकार यातून इथं कोण श्रेष्ठ असाच एक वाद निर्माण झाला आहे आणि केवळ पैसा आणि अधिकार याच्या हव्यासापोटी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष असलेले डॉक्टर गोपाळराव पाटील यांना अक्षरशः संस्थेच्या बाहेर काढण्यात आलेलं आहे, बेदखल करण्यात आलेलं आहे.
अत्यंत आदर्श अशा या राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या कारभारामध्ये घोटाळे झाले हे ऐकायला देखील या परिसरातील नागरिकाचे कान धजत नाहीत, अशी ही अवस्था या महाविद्यालयाच्या जे काही कारभारी संचालक आहेत त्यांनी निर्माण केलेली आहे. याचा परिणाम निश्चितच या शहराच्या विकासावर होणार आहे. Latur शहराचा विकास हा शिक्षण आणि आडत बाजार यावर अवलंबून आहे किंवा झालेला आहे. पण या शहरातील क्लासेसला मोठ्या प्रमाणात घरघर लागली, आडत बाजारालाही घरघर लागली, तशी हे शिक्षणाचा पॅटर्न निर्माण करणाऱ्या राजर्षी शाहू महाविद्यालयातील संस्था चालकामध्ये जे मतभेद निर्माण झाले ते पुन्हा आता या शिक्षणात आदर्श पद्धतीनं काम होईल असं किमान या संस्थेत तरी वाटत नाही.